श्री यमाई देवी विद्या मंदिर कोरफळे येथे महिला दिन उत्साहात साजरा. दिनांक नऊ मार्च दोन हजार पंचवीस रोजी श्री यमाई देवी मंदिर कोरफळे तालुका बार्शी येथे जागतिक महिला दिनाचे आयोजन करण्यात आले होते. प्रारंभी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. त्यानंतर प्रमुख पाहुण्यांचा सत्कार व सन्मान प्रशालेच्या वतीने करण्यात आला. या कार्यक्रमामध्ये प्रशालेतील विद्यार्थ्यांना बक्षीस वितरण मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. त्यानंतर माता पालकांचे स्वागत पुष्पगुच्छ देऊन करण्यात आले. या कार्यक्रमामध्ये विविध स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये पाककला स्पर्धा, संगीत खुर्ची, सरप्राईज गेम तसेच विविध प्रकारच्या स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. त्याचे देखील बक्षीस वितरण प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थिती विश्वरूपी यादव, वैद्यकीय अधिकारी, ग्रामीण रुग्णालय पांगरी, रजनीताई पाटील, युवा व्याख्यात्या, कोरफळे येथील सरपंच सविता शिंदे उपस्थित होत्या. तसेच कार्यक्रमासाठी मुख्याध्यापक Kalel sir, Thakare sir, Jadhav Jadhavar sir, Chavan sir, Rane sir, Dange madam, Hublikar madam, Kadam madam, Thakare madam उपस्थित होत्या. तसेच कार्यक्रमासाठी गावातील महिला व विद्यार्थिनी मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होत्या. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अश्विनी ठाकरे, प्रास्ताविक ज्योती डांगे, पाहुण्यांचा परिचय रुपाली कदम, अनुमोदन योगिता हुबळीकर यांनी केले तर आभार अश्विनी ठाकरे यांनी मानले. Bureau report, P K News, Korphale.